नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राज्यात प्रथमच दिव्यांग दृष्टीहीन कर्मचाऱ्यांकरिता कार्यशाळेचे आयोजन संभाजीनगर येथे दिनांक चौदा व पंधरा जून दोन हजार पंचवीस या दोन दिवसात दिव्यांग दृष्टीहीन कर्मचाऱ्यांकरिता कार्यालयीन कामकाज करताना येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या अडीअडचणीवर मात करून सहाय्यक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सुदृढ व्यक्तीप्रमाणे दृष्टीहीन दिव्यांग व्यक्ती सक्षमपणे कार्यालयीन कामकाज पार पाडण्यात यशस्वी व्हावा या उदात्त हेतूने स्टेट ब्लाइंड एम्प्लॉईज या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एकत्र आलेल्या राज्यातील विविध जिल्ह्यातून बहुसंख्य दृष्टीहीन व्यक्तींनी या कार्यशाळेत सहभाग नोंदवला. स्टेट ब्लाइंड एम्प्लॉईज हा व्हॉट्सअप ग्रुप चार जानेवारी दोन हजार अठरा या दिवशी स्थापन करण्यात आला. याचे औचित्य म्हणजे चार जानेवारी हा दृष्टीहीन जगतासाठी ब्रेल लिपीचा आविष्कार करून शिक्षण प्रशिक्षणाच्या वाटा खुल्या करून देणाऱ्या लुईस ब्रेल यांचा जन्मदिवस होय. महाराष्ट्रामध्ये दिव्यांग दृष्टीहीन कर्मचाऱ्यांना एकत्र करून त्यांच्या कार्यालयीन कामकाजामधील अडीअडचणी व प्रशासकीय कामकाज व इतर उद्भवणाऱ्या अडीअडचणी व त्याच्यासाठी असलेल्या सोयी सवलती यांचा प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्यासाठी स्थापन केली आहे. या कार्यशाळेचे आयोजन व्हॉट्सअप समूहाचे निर्माते श्री यशवंत तुकाराम जाधव, सांगली व श्री मधुकर सूर्यवंशी, व्यवस्थापक, संभाजीनगर यांनी केले. कार्यशाळेस मार्गदर्शक म्हणून श्री विवेक पाटील, संभाजीनगर सहकार विभाग, श्री रघुनाथ बारड, अध्यक्ष, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र अकोला, श्री तेजस बेंद्रे, पुणे तंत्रशिक्षक, श्री विजय साळवी, संभाजीनगर ए एस ऑफिस इत्यादी मान्यवरांनी उपस्थित दिव्यांग दृष्टीहीन कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेमुळे सर्व उपस्थित दिव्यांग दृष्टीहीन कर्मचाऱ्यांनी झालेली कार्यशाळा आमच्या कार्यालयीन कामकाजात निश्चितच गतिमानता आणेल, याकरिता उपयोगी ठरणार आहे असे मत व्यक्त केले.
हा सर्वांसाठी लागू आहे. त्याच्यामुळे सेंट्रल एम्प्लॉईज असतील, स्टेट एम्प्लॉईज असतील, बँकर्स असतील, या सगळ्यांनी कायद्यान्वये जे काही प्रस्थापित झालेलं आहे त्याचा उपयोग आपल्या कर्तव्य काळात करून घ्यायचा आहे, आपल्या दैनंदिन कामकाजात करून घ्यायचा.